शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे,
विशाळगडाला मुक्ती दे.
भारत माता की हिंदू धर्म के जय श्रीराम, जय श्रीराम,
जय. जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की
जय. जय शिवाजी. जय. जय. जय.
विशाळगडावर जे भयानक अतिक्रमण झालेलं आहे आणि जाणून बुजून तिथं वेगवेगळ्या पद्धतीचं दर्गा बांधणे, घरं बांधणे, कत्तलखाने चालवणे, मच्छी मांस तिथं ज्या सर्रास वापर करणे, दारूच्या पार्ट्या करणे, असे ह्या विशाळ झालेल्या ह्या विशाळगडावर ज्या बाजीप्रभू देशपांडेंनी आपलं बलिदान देऊन तो गड जो आणि छत्रपतींना गडापर्यंत पोहोचण्याचं ज्यानं रक्षण केलं, त्या गडावर जर असं अतिक्रमण करून वेगवेगळ्या पद्धतीचे ते पार्ट्या करणे, दारू पार्ट्या करणे, कत्तलखाना चालवणे, अशा अतिक्रमणातून हे अतिक्रमण एवढं वाढलेलं आहे. हे फक्त विशाळगडावरच नसून महाराष्ट्रातल्या अनेक गड किल्ल्यावर हे अतिक्रमण चालू आहे. आम्हाला या शासनाला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, यांना आम्हाला एकच सांगायचं आहे, महाराष्ट्रातली इतर कामं होत राहतील, बाकीची कामं होतील, पण या छत्रपतीनं ज्या अनेक मावळ्यांनी आपलं रक्ताचं आहुती देऊन जे गड किल्ले साहेब केलेले आहेत, गड किल्ले उभा केलेले आहेत, त्या गड किल्ल्यांचं रक्षण करणं ह्या शासनाचं कर्तव्य आहे. आणि ज्या वेळेला परवा हिंदू समाजामार्फत विशाळगडावर अतिक्रमण काढायला ज्यावेळेला गेले, त्यावेळेला तिथल्या लोकांनी देखील अतिक्रमणाला विरोध करून या हिंदू लोकांच्यावर एक दगडफेक केलेली आहे. आणि आपण मीडियासमोर वेगळं सांगतात आणि ज्या लोकांनी त्या विशाळगडावर त्या इंदिरा आवास योजना असेल, अनेक शासकीय योजनातून घरं बांधून दिले, अहो त्या गड किल्ल्यावर या यादी तरी बघा कुणाला तुम्ही घरं द्याला. असे अनेक घरं शासनाच्या योजनेतून 10 वर्षापूर्वी या काँग्रेस राजवटीत या गड किल्ल्यावर अनेक बेघरांना घरं बांधायला अनुदान देऊन ही घरं बांधून अतिक्रमण करायला ज्या पक्षानं त्यांना सपोर्ट केलेला आहे त्यांचा आज आम्ही धिक्कार करत आहोत. त्याचबरोबर ज्या वेळेला छत्रपती संभाजीराजे या अतिक्रमण काढायला गेले आणि थोड्या प्रमाणात तिथं थोडी दंगल झाल्यामुळं अतिक्रमण शासनानं निर्णय घेतला आणि मुख्यमंत्र्यांचा निरोप आल्यावर एकनाथजी शिंदे साहेब सांगितले, आम्ही शासनामार्फत सर्व अतिक्रमण काढून घेतो आणि ते अतिक्रमण काढून घ्यायचं काम चालू आहे. आणि त्याच वेळेला कोल्हापूरचे खासदार असतील, माजी पालकमंत्री असतील, या तिथं जाऊन त्या लोकांना भेटून ज्या लोकांनी अतिक्रमण काढायसाठी आंदोलन केलं, हिंदू धर्मातील लोकांना, हिंदू संघटनेला आणि त्या पद्धतीनं म्हणून ह्या कुठल्याही महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यावर अतिक्रमण खपवून घेतलं जाणार नाही. आणि ह्याचा लढा हे जर लवकरात लवकर हे अतिक्रमण हटवलं नाहीत, हे आंदोलन परत तीव्र होईल, हे आम्ही शासनाला आज इथं सांगू इच्छितो.
महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला विशाळगड, त्या विशाळगडावर 8 दिवस यासीन भटकळ सारखा कुख्यात अतिरेकी 8-8 दिवस राहून जातो. याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट आज कोणती असेल असं मला तरी काही वाटत नाही. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर तिथं जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते लवकरात लवकर हटवावं व जे हिंदुत्ववादी युवकांच्यावर जे गुन्हे नोंद केलेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत, ही विनंती शासनाला मी करतो व थांबतो. जय
भारत माता की जय. भारत माता की जय.
जय श्रीराम. आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही किंवा समाजाच्या विरोधात बोलणारही नाही. इथं आहे आमच्या शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याच्या संरक्षणाच्या गोष्टी, जिथे हिंदुत्वाचं मनाला ठेच पोचली, ज्यांनी अतिक्रम केलं, ज्यांचं अतिक्रम काढण्यात आलं, त्याच्यात आपल्या हिंदूंची ही 2 घरं होती, हे सर्वांनी लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज स्थापन केलं ह्या आपल्या सगळ्या गडकोटांच्या जीवावर. हे छत्रपती शिवाजींचे जिवंत रूपात असलेले गडकोट आहेत. आज जर विशाळगडावरची परिस्थिती पाहिली तर शिवाजी महाराजांना किती वेदना होत असतील. या ठिकाणी चाललेलं कट्टलखाना म्हणा किंवा दारूचे पार्ट्या म्हणा, हे हिंदुत्ववाद्यांना बघवत नव्हतं. गेली आता हे विशाळगडचं मुक्ती आंदोलन हे आजचा परवाचा विषय नाही आहे. गेली 10-5-6 वर्ष झालं हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं माहितीच्या अधिकारीखाली सर्व कागद एकत्र करून त्या ठिकाणी 200च्या वर अतिक्रमण झालेले शासनाने कायदेशीर बाबतीत सिद्ध केलं व गेल्या जिल्हाधिकारीपासून ते काढण्याची हे चालू होतं. परंतु काही राजकीय लोकांनी त्या ठिकाणी मधी दबाव आणून गेल्या मागच्या जिल्हाधिकाऱ्यांना ते अतिक्रमण काढण्यासाठी अडवलं. त्यामुळं सर्व शिवभक्तांच्या भावना तीव्र झाल्या. कालच्या घटनेमध्ये सर्व महाराष्ट्रातून व भारतातून शिवभक्त त्या ठिकाणी आले. त्यांना पोलिसांनी अडवण्याचं काम केलेला उद्रेक झाला. त्यांच्या भावना समजून घेऊन सरकारनं त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले.
शिवाजी महाराज जे 350 वर्षापूर्वी जे हिंदुत्वासाठी आणि देव देश धर्म ते रक्षण केलं आणि त्यामुळं आज देवघर आपलं आणि मंदिर, आज आपण मंदिरात जाऊन पाया पडतो. 350 वर्षानंतर स्वतःनं जिंकलेले गडासाठी अतिक्रमण करून त्याच्यासाठी लढावं लागते, हे शिवभक्तांना दुर्दैवी आहे. या शासनानं तातडीनं लक्ष देऊन या अतिक्रमण हटवून आणि सर्व शिवभक्तांच्या वरती गुन्हे जे नोंद केले याची मागं घ्यावा, हे सकल गडहिंग्लजच्या हिंदू समाजातर्फे एक मागणी करतो.
शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहेत. एक खासदार हिंदू असून हिंदूच्याच विषयी जर का अतिरेक करत असतील, भडकवत असतील, तर बाकीचे हिंदू करायचं काय? ह्या हिंदूंना कुठंतरी न्याय मिळालाच पाहिजे. आणि ह्या आता फक्त हिंदूंची ताकद आपण सगळेजण मिळून दाखवणं गरजेचं आहे. आजकालच्या पूर्वीपासून चालत आलेल्या इतिहासामध्ये विशालगड असू दे, रायगड असू दे, सामानगड असू दे, याचा उल्लेख असतो. तर आज आपल्याला ह्या विशालगडाबद्दल एवढं जर का अतिरेक करत असतील तर ह्या खरोखर खासदार स्वतः हिंदू असून हिंदुत्वाचे जर काही स्वतः हिंदुत्व टिकवत नसतील तर खरोखर यांचा कुठंतरी निषेध केलाच पाहिजे.